परीक्षा माणसाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग. शाळेच्या परीक्षेत पास होण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मी जेव्हा सातवीच्या परीक्षेत पास झालो ना, त्यावेळी साखर वाटायलाही माझ्या आईकडे पैसे नव्हते. तिने खाडीत जाऊन कालव बोचून ती विकून साखर आणली आणि सगळ्यांना वाटली. काळजाला छेद देणारी ही आठवण सांगितली होती ज्येष्ठ नाटककार GangaramGavhankar यांनी. मालवणी भाषेचा गोडवा साता समुद्रापार नेणारे GangaramGavhankar यांनी मराठी रंगभूमीवर आपल्या लेखणीतून अजरामर कलाकृती रसिकांच्या भेटीला आणल्या. गवाणकर म्हटलं की आजही आठवतं ते वस्त्रहरण आणि डोळ्यांसमोर येतो तो ज्येष्ठ अभिनेते मच्छिंद्र कांबळी यांचा चेहरा. GangaramGavhankar यांच्या वस्त्रहरण नाटकावर बोलताना पुलं म्हणाले होते की वस्त्रहरणच्या रूपाने तुम्ही मराठी रंगभूमीला देशी फार्सचं भरजरी वस्त्र अर्पण केलंय. शंभर टक्के देशी फार्स. मालवणच्या सिंधुदुर्गा इतकंच तुमच्या मालवणी फार्सला दीर्घायुष्य लाभो आणि लक्षावधी लोकांना खळखळून हसायला लावण्याचं पुण्य तुमच्या पदरात पडो, हीच शुभेच्छा. पुलंच्या कौतुकाची थाप खरी ठरली आणि वस्त्रहरण या नाटकाने खरोखर इतिहास रचला. परंतु हे नाटक ज्यांच्या लेखणीतून साकार झालं ते GangaramGavhankar आपल्याला सोडून गेले. संघर्षातून ताऊन सुलाखून निघालेल्या या नाटककाराची जीवन कहाणी आज आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळी. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी GangaramGavhankar यांचं निधन झालं. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गवाणकर यांच्या मृत्यूमुळे नाट्यसृष्टीवर शोककळा पसरली. मराठी रंगभूमीवर आजही ज्या वस्त्रहरण या नाटकाचे प्रयोग हाऊसफुल होतात ते नाटक GangaramGavhankar यांच्या तेजस्वी लेखणीतून साकार झालं. मालवणीचा लहेजा, कोकणी माणसाचं भावविश्व याचा जगाला परिचय झाला तो GangaramGavhankar यांच्यामुळे. विलक्षण प्रतिभेचे धनी असलेल्या GangaramGavhankar यांनी आपल्या आयुष्यामध्ये संघर्षाच्या झळा सुद्धा तितक्याच सोसल्या. एकोणीसशे एकोणचाळीस साली त्यांचा जन्म झाला. कोकणच्या मातीमध्ये बहरलेल्या या कलाकाराने वेळोवेळी हालाकीचे दिवस सोसले. आजच्या सारखंच तेव्हा सुद्धा पोटाची खळगी भरण्यासाठी हजारो माणसं मुंबईत यायची. GangaramGavhankar सुद्धा मुंबईत आले. मुंबईतील सुरुवातीचे दिवस त्यांनी स्मशानात काढले असं त्यांनी आपल्या वाया वस्त्रहरण या पुस्तकामध्ये नमूद केलंय. याच काळात नाईट स्कूलमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. GangaramGavhankar यांनी घर चालवण्यासाठी एम टी एन एल मध्ये सुद्धा नोकरी केली. नोकरी करता करता त्यांनी आपल्या नाट्यलेखनाची आवड जोपासली. एकोणीसशे बासष्ट साली ते जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिकत होते. त्यावेळीच्या एकांकिकांच्या स्पर्धेमध्ये जे जेची नाटकं विशेष गाजत होती. मालवण भागात जत्रेच्या किंवा उत्सवाच्या निमित्ताने होणारे दशावतार त्यांनी पाहिले होते. याचाच आधार घेऊन गवाणकरांनी आज काय नाटक होवाचो ना ही एकांकिका लिहून काढली. या एकांकिकेमध्ये ऐतिहासिक पात्रांची विडंबना केली होती. वादाच्या भोवऱ्यात नाट्यकृती सापडायला नको म्हणून त्यांनी संहितेमध्ये बदल केला.
यावेळी महाभारतातील पात्रांचा त्यांनी आधार घेतला. ख्यातनाम नाट्य दिग्दर्शक दामू केंकरे हे गवाणकरांचे वर्ग शिक्षक. आपल्या विद्यार्थ्याने लिहिलेली एकांकिका केंकरे यांनी वाचायला घेतली. त्यांना ही एकांकिका प्रचंड आवडली. नाटकाचं नाव नकारार्थी वाटत होतं म्हणून नाटकाचं नाव बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आणि तेव्हा जन्म झाला वस्त्रहरण या अजरामर कलाकृतीचा. पुढे एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तर साली आंतरगिरणी नाट्य स्पर्धेत आणि कामगार कल्याण नाट्य स्पर्धेत वस्त्रहरणला प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेदरम्यान मच्छिंद्र कांबळी यांची GangaramGavhankar यांच्याशी ओळख झाली. या नाटकाचं व्यावसायिक rangbhumi वर रूपांतर व्हावं अशी इच्छा मच्छिंद्र कांबळी यांनी व्यक्त केली. मात्र निर्मात्यांची नकार घंटा सुरूच राहिली. काही काळानंतर राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सेक्रेटरी मनोहर नरे यांनी निर्मात्याची भूमिका पार पाडली. सोळा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी रोजी वस्त्रहरण नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग दुपारी साडेचार वाजता शिवाजी मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. मात्र या नाटकाच्या पहिल्याच दिवशी ग्रह फिरले. नाटकातल्या पांडुतात्या सरपंचाची भूमिका करणारे मच्छिंद्र कांबळी दुसऱ्या एका नाटकाच्या निमित्ताने पुण्याला गेले होते. अशातच गंगाराम गवाणकरांनी स्वतः ही भूमिका करण्याचा निर्णय घेतला. नाटकाच्या इतिहासात असं पहिल्यांदाच झालं असावं की शुभारंभाच्या प्रयोगाला मुख्य कलाकार हजर नव्हता. मात्र नंतरच्या काळात वस्त्रहरण आणि मच्छिंद्र कांबळी हे सूत जुळलं ते कायमचंच. नाटक बघायला आलेले पुलं आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले, गवाणकरांनो, हसल्यानंतर जाजा दुखाचा हा ना सगळा दुखू लागला. नाटकाच्या या प्रवासामध्ये रिकाम्या खुर्च्या, लोकांची टीका अशा अनेक गोष्टी सहन कराव्या लागल्या. परंतु नाटककारांची आणि कलाकारांची पावलं थांबली नाही. या नाटकाचा गौरव करताना पुलंनी गवाणकरांना एक पत्र लिहिलं. त्यामध्ये ते म्हणाले, हे नाटक बघण्यापेक्षा मला या नाटकात छोटीशी भूमिका मिळाली असती ना तर मी स्वतःला भाग्यवान समजलं असतं. पत्रातील दोन ओळी नाटकाच्या जाहिरातीत छापून आल्या आणि वस्त्रहरण पुन्हा एकदा जोमाने उभं राहिलं. नाटकाचे सहाशे प्रयोग झाल्यानंतर मच्छिंद्र कांबळी यांनी स्वतःची भद्रकाली संस्था स्थापन केली. कालांतराने त्यांनी भद्रकालीतर्फे वस्त्रहरणचे प्रयोग सादर करायला सुरुवात केली. हे नाटक आणि मालवणी भाषा लंडनला घेऊन जाण्याचा त्यांचा विचार होता. लंडनला जायच्या आधी वस्त्रहरण नाटकाचा एक विशेष प्रयोग सादर करण्यात आला. डॉक्टर काशीनाथ घाणेकर, सचिन पिळगावकर, अशोक सराफ, नाना पाटेकर, विजू खोटे यांच्यासारख्या महान कलावंतांच्या अभिनयाने हा प्रयोग सजला. लता मंगेशकर आणि संपूर्ण मंगेशकर कुटुंबीय या प्रयोगाला हजर होते. हा प्रयोग झाल्यानंतर वस्त्रहरण लंडनला गेलं. लंडनमध्ये मालवणी भाषेतील वस्त्रहरण नाटकाने तिथल्या प्रेक्षकांची मनं जिंकली. गंगाराम गवाणकरांच्या लेखणीतून साकार झालेल्या या नाट्यकृतीने मराठी नाट्यसृष्टीचा चेहरा मोहरा बदलला. आपल्या मातीशी नाळ जोडून सुद्धा आपण एक यशस्वी कलावंत होऊ शकतो असा आत्मविश्वास या नाटकाने अनेकांना दिला. व्यावसायिकतेचे सगळे विक्रम मोडणाऱ्या या नाटकाने प्रेक्षकांच्या मनात घर केलं ते कायमचंच. मालवणी भाषेला साता समुद्रापार नेणाऱ्या अशा प्रतिभावंत कलावंताला MahaMTB कडून भावपूर्ण श्रद्धांजली.